मंत्री Dhananjay Munde जवळचे आहेत, तुम्हाला सरकारी अनुदान मिळवून देतो असं सांगत वाल्मिक कराडनं करोडो रुपयांना फसवल्याचा आरोप अनेक हार्वेस्टर मालकांनी केला आहे. विशेष म्हणजे ही तक्रार अजित पवारांच्या कानावर घालून देखील काहीही झालं नाही असा दावाही हे हार्वेस्टर मालक करतायत. पाहूया.
Valmik कराडनं विविध जिल्ह्यांसहित बारामतीच्याच काही ऊस हार्वेस्टर मालकांनाही गंडवल्याचा आरोप होऊ लागलाय. धक्कादायक म्हणजे याबाबत काही महिन्यांपूर्वी अजित पवारांकडे दाद मागितल्यावर त्यांनी सुद्धा आम्हाला इथून उठून जा म्हणून सांगितल्याचा आरोप शेतकरी करतायत. आरोपानुसार ऊस तोडणीच्या हार्वेस्टर यंत्रासाठी सरकारकडून 40% अनुदान देतात, म्हणून वाल्मिक कराडनं 141 शेतकऱ्यांकडून प्रत्येकी 8-8 लाख घेतले. या संदर्भात गेल्या वर्षी सह्याद्री बंगल्यावर तत्कालीन कृषी मंत्री Dhananjay मुंडेंसोबत शेतकऱ्यांची भेटही झाली. नंतर मात्र अनुदान सोडाच, पण दिलेले पैसे परत मागितल्यावर वाल्मिक कराडनं दमदाटी आणि मारहाणीचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
परळीमध्ये अनुसया लॉजमध्ये फेब्रुवारी 2023ला तिथे स्वतः 142 लोकांनी 8-8 लाख रुपयाप्रमाणे त्यांना सर्व पैसे रक्कम जमा करून पोत्यात भरून परळीमधील valmik karad यांच्या बंगल्यावर त्यांच्या गाडीने पोच केलेले आहेत. पुढल्या 15 दिवसात होईल, पुढल्या महिन्यात होईल असे सांगत सांगत त्यांनी 8 ते 9 महिने घालवले. म्हणून आम्ही पैशाची मागणी केल्यानंतर आम्ही लोकसभा इलेक्शनच्या पिरियडमध्ये स्वतः Dhananjay Munde यांची गाठ घेतली आणि त्यांना 5 मिनिटं वेळ मागितला. त्यांनी आम्हाला वेळ दिला, परंतु एका हॉटेलमध्ये बोलवून घेतले. ते स्वतः मात्र चौथ्या मजल्यावर बसले आणि त्यांनी त्यांच्या वाल्मिक कराडला फोन करून सांगितलं की हार्वेस्टर मशीनची लोकं माझ्याकडे आले, त्यांचं काय असेल ते बघ. आणि नंतर valmik karad 2 पोलिसांच्या संरक्षणासहित 6-7 त्यांचे टगे बरोबर घेऊन येऊन आम्हाला तिथं मारामारी करण्याचा प्रसंग उद्भवला. आमच्यातील 2 माणसांना त्यांनी मारलं सुद्धा. अशी आमचे दिलेले पैसे सुद्धा परत नाहीत, अनुदान तर राहिले. आम्ही प्रत्येकाने 8-8 लाख रुपये 142 लोकांनी त्यांना दिलेले आहेत. त्यात बारामती तालुक्यातील आम्ही 5 जण आहोत. त्यामध्ये मी स्वतः रामचंद्र विठ्ठल भोसले, दत्तू नलावडे, अमर राजेश वाघ, केदार घोडके आणि सोमनाथ भोसले.
मग असं मुंडे साहेबांनी विश्वास दिला की क्लिव दिला आम्हाला की तुम्हाला मिळवून देतो, तुम्ही ह्या मार्गाने चाला. आणि आमचं 14/9चं तिथलं फुटेज आहे, तिथं आमचे आधार कार्ड आहेत जवळजवळ 200-250 लोकांची. साहेबांचा असं जवळीक दाखवून 36
म्हणजे दोन्ही ही दोघं पण valmik karad यांचे हीच जवळचेच.
ही माणसं आमचा मशीन मालक म्हणून आम्ही पालवेला पुढं होतो ना तो, पण आम्हाला त्याच्यातनं रिस्पॉन्स त्याचाच की देतंय, होतंय काम, आपलं होतंय काम, असं ढकलत ढकलत 1.5 वर्ष गेलं ह्या गोष्टीला.
बरोबर. हां. बर.
मग आम्ही दिली रक्कम तिथं सगळ्यांनी, जवळजवळ 80-90 लोकांनी त्या लॉजवरती कॅश दिली. तिथला फोटो पण आहे, सावंत मशीन मालक आहे सातारचा, त्याचा फोटो आहे, तुम्हाला फोटो पाठवतो. अजित दादांनी पाठीशी घालून त्यांना.
ही कल्पना दिली होती, 8 लाख गुंतले प्रत्येकाचे.
हो, बारामतीचे मशीन मालक आहेत त्यात 10-5 जण.
बर,
अजितदादाच्या मतदारसंघातले 10-12 जण ह्या पैशात आहेत.
म्हणजे ही कल्पना अगोदर दिलेली आहे तुम्ही, म्हणजे आधी दादांनीही लक्ष दिलं नाही.
मग दिलेले कानावर घातलंय नाही, विचारच केला नाही. विरोधी बाकावर होते तेव्हा आमच्यासारखं बोलले. बाग बदलला की अरे तुम्हाला कोण 40 लाख देतंय, आम्ही आमच्या बबनदाला घेऊन गेलो तो आमदारला बारामतीला.
बर, काय म्हणले?
अरे उठा, तुम्हाला काय मशीन मालकाला इतके पैसे असतात का? आज तुमची कारखानदारी कशी चालवणार नाही पुढच्या वर्षी तुम्ही?
हां,
अहो आमच्या बबनदाला म्हणले उठा, ह्याचा काय विषय आहे, इतके पैसे असतात कसे? अरे आम्ही काय उपरे आहे काय?
असं अजितदादा म्हणाले.
हो, घरी यांच्या इथं बंगल्यावर गेले होते आमच्या बबनदादा.
हां.
विचार केला नाही आमच्या गोष्टीचा कोणी.
परवा याबद्दल अजित पवारांना विचारलं असता त्यांनी हार्वेस्टरच्या प्रश्नाऐवजी Santosh Deshmukh हत्या प्रकरणावर भाष्य केलं. त्यानंतर आज दोषींवर योग्य त्या कारवाईचं आश्वासन दिलंय.
दादा, कृषी मंत्री जवळचा आहे सांगून पाठीमागील काळात वाल्मिक कराडने 140 शेतकऱ्यांची फसवणूक केली. जे ऊसतोड यंत्र असतं त्याच्यात अनुदान मिळवून देतो म्हणून फसवणूक केली. शेतकरी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
त्यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी SIT, त्याच्यामध्ये CID, त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी, या 3 चौकशा लावलेल्या आहेत. कुणाचं काय म्हणणं असेल, तक्रार असेल तर या 3 एजन्सीकडे जाऊन त्यांनी तक्रार करावी. त्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही. सगळ्यांना कायदा नियम सारखे.
अजितदादांना प्रश्न मिळाला विचारल्यानंतर ते असं काहीतरी सोंग घेऊन SIT, CID, CBI यांना सांगितलं ना. तो प्रश्न काय आहे की valmik karad यांनी गरीब शेतकऱ्यांकडनं पैसे घेतलेत आणि मंत्र्यांनी सांगितलंय की तुम्ही वाल्मिकांनाशी बोला, त्याचं काय करायचं आहे? अजितदादा बोलायलाच तयार नाहीत. प्रश्न काय कुणाचा मारामारीचा नव्हता, पैसे घेतलेत की नाही तो घेतलेत, त्यांची कंप्लेंट का नाही घेतली जात? एरवी न्यायप्रिय असलेलं हे सरकार, हा अन्याय होतोय, त्यांचा कंप्लेंट रजिस्टर होत नाही, याच्या विरुद्ध का नाही बाबा बोलत आहे?
शेतकरी भेटलेले होते हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात. तत्कालीन कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्या जवळचे वाल्मिक कराडांनी पैसे घेतलेत शेतकऱ्यांकडून.
नाही नाही नाही, एक त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत, त्याची चौकशी करण्यात यावी. जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू.
मी आत्ता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले, घेतले, घेतले नाही, मग तेच म्हणतो ना, मी पण शेतकरी आहे बाबा, मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले. मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो, मी काय करतो, तुम्हाला वेळ देतो त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच शिरता. आता ज्या काही इन्क्वायऱ्या चालल्यात किंवा आपण जे म्हणताय कुठल्याही गोष्टीमध्ये कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जर कुणाला काही लाच द्यावी लागली असेल आणि त्याचे पुरावे असतील तर ते आम्हाला द्या, आम्ही त्याची चौकशी करू आणि दोषींना त्या ठिकाणी शासन करू.
Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.